म्हणजे किती एकर मध्ये आपण चारा केलेला आहे?
आता महत्वाचं सांगायचं म्हणजे काय, तर चाऱ्या नियोजन म्हणजे काय, आता आपल्याला क्षेत्र म्हणजे काय एक गुंठा सुद्धा नाही, तरी आपण Shelipalan चालू केलेलं आहे.
हा,
काय असेल ती विकत घेऊनच आपण चालू केलेलं आहे. विकत घेऊन त्यांना चारा देतोय आपण.
म्हणजे एकही गुंठा जमीन नाही तरी पण आपलं Shelipalan चालू आहे.
एक हो हो.
नमस्कार मित्रांनो, तर GundPatil Goat Farm या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण देवडे येथे आलेलो आहे. MK Goat Farm इथं आपण आज आलेलो आहे. MK गोट फार्मचे मालक आहेत इथं. तर सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी मयूर कोळी, राहणार देवडे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर आपला फार्म जो आहे तो फार्म कुठे आहे?
आपला फार्म देवडे, तालुका पंढरपूर, शिवाजीनगरमध्ये फार्म आहे आपला.
इथं आपलं. ओके. तर आपण जी आता गोट फार्मिंगची सुरुवात केली, म्हणजे Shelipalan करायला, Shelipalan आपण किती शेळ्यांपासून सुरुवात केली?
सुरुवातीला आपण एका शेळीपासून सुरुवात केली.
बर,
त्या शेळीपासून आपण वाढवत वाढवत आतापर्यंत जवळपास लहान मोठी संख्या 16-17 झालेली आहे.
ओके. तर ज्यावेळेस तुम्ही ह्याच्या आधी आपण Shelipalan केलं होतं का कोणतं दुसऱ्या अदर म्हणजे जातीचं, कोटा असो, देशी असो, कुठले?
नाही नाही, पहिल्यांदा आपण सुरुवातच बिटलपासून सुरुवातच केलेली आहे.
बर. कारण कसं आहे, आता सध्या लोक बिटलकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून बघतात की बाबा एवढ्या महाग शेळ्या आहेत, एवढ्या हे. ज्यावेळेस आपण पहिली शेळी खरेदी केली त्यावेळेस ती किती रुपयांना खरेदी केली होती?
आपण पहिली शेळी खरेदी केली ती HG goat farm Sagar Gaikwad यांच्यापासून आपण पहिली शेळी खरेदी केलेली 60,000 रुपयाला.
हा,
त्या शेळीपासून 60,000 रुपयापासून कसं झालं, तिची पिल्लं नंतर विकली दोन आपण 30-30 हजार रुपयाला पिल्लं विकून त्याच्या पण नंतर शेळ्या वाढवल्या आपण, वाढवत वाढवत गेलो तसंच.
अच्छा. म्हणजे सुरुवात करताना आपण एका शेळीपासून सुरुवात केली, त्यावेळेस आपण गाभण शेळी घेतलेली 60,000 रुपयाला.
एका शेळीपासून सुरुवात केलेली. हा, गाभण शेळी 60,000 रुपयाला घेतलेली.
आपण एक शेळीपासून आपला फार्म चालू केला.
हा,
आता जवळपास आपल्याजवळ 17-18 शेळ्या आहेत. आपण किती वर्षापासून म्हणजे Shelipalan करता, बिटल Shelipalan?
मी साधारण 2 वर्षापूर्वीपासून चालू केले.
म्हणजे 2 वर्ष झालं आपण आता चालू केलंय.
2 वर्ष झालं सुरुवातच केलेली आहे मी पण नवीन.
हा, 2 वर्ष. तर आता आपण नवीनच सुरुवात केलेली आहे. तर लहान मोठे आपल्याजवळ आता सध्या संख्या किती?
लहान मोठे 16 आहे ती.
16 आहेत. तर तुम्ही 2 वर्षामध्ये एवढं हे केलेलं आहे. तर जी नवीन आता शेळी पालक सुरू करलेत त्यांना तुम्ही काय सांगचाल म्हणजे सुरुवात करताना?
सुरुवात करताना कसं आहे, जास्त किंमत असल्यामुळं धाडस होत नाही कोणाचं जास्त पैसे लावायसाठी.
हा,
पण जेवढं पैसे खर्चल्याशिवाय वस्तू चांगली येत नाही. वस्तू चांगली आली तर विक्री पण चांगली होणार आहे, त्या वस्तूला किंमत पण तशी लागणार आहे चांगली.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं कसं होत आहे, सुरुवात करताना जास्त पैसे किंवा एका वस्तूपासून जर केली तरी चालती, फक्त घेताना टॉप क्वालिटी किंवा ओरिजिनल बिटल म्हणून घेतलेली चांगली. नवीन शेळी पालकला एवढं माझी.
आता आपल्याजवळ सेलसाठी किती पिल्ले आहेत?
आपल्याकडे सेलसाठी आता साधारण 4 पिल्ले आहेत ती आणि 1-2 दातावर मेल आहे.
2 दातावर मेल आहे. पिल्ली जी आहेत त्यामध्ये मेल किती, फिमेल किती?
फिमेलच आहे त्या. तिन्ही तिन्ही फिमेल आहे त्या.
तीन फिमेल आहेत.
तीन फिमेल आहे त्या आणि मेल जो आहे तो दोन दातावर आहे.
तो दोन दातावरती. तर आता हे जे तुम्ही शेड मारलेलं आहे, त्या शेडला किती खर्च आला?
ह्या शेडला जवळपास एक 2 लाख रुपये खर्च आलाय.
2 लाख रुपये. तर कंपाऊंड वगैरे सगळं त्यामध्ये आलं.
हा हा, सगळं सगळं.
तर मित्रांनो, एकदम असं तुम्ही बघू शकता, शेड वगैरे एकदम तुंबाज असं, ज्या एक 20 लहान मोठी 20 शेळ्या बसण्याजोगं शेड आहे. इकडल्या साईडला फिरण्यासाठी जागा पण आहे. साईडून कंपाऊंड लावलेलं आहे, कंपाऊंड केलेलं आहे टोटली पूर्ण. तर ज्यांना कोणाला तुमच्या फार्मवरून पिल्ली खरेदी करायची त्यांनी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा थोडा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर 7020804036.
तर मित्रांनो, ज्यांना कोणाला पिल्ली खरेदी करायची आहे त्यांना खाली नंबर दिलेला आहे, त्यांनी त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. ज्यांना क्वालिटीमध्ये पिल्लं पाहिजेत त्यांनी पिल्लांची क्वालिटी पण तुम्ही बघू शकता, किती जबरदस्त अशी क्वालिटी आहे. कानाची लेंथ वगैरे एकदम अशी एक नंबर आहे. तर आता आपण चाऱ्याचं नियोजन कसं केलेलं आहे, म्हणजे किती एकरमध्ये आपण चारा केलेला आहे?
आता महत्वाचं सांगायचं म्हणजे काय, तर चाऱ्या नियोजन म्हणजे काय, आता आपल्याला क्षेत्र म्हणजे काय एक गुंठा सुद्धा नाही, तरी आपण Shelipalan चालू केलेलं आहे.
हा,
काय असेल ती विकत घेऊनच आपण चालू केलेलं आहे. विकत घेऊन त्यांना चारा देतोय आपण.
म्हणजे एकही गुंठा जमीन नाही तरी पण आपलं Shelipalan चालू आहे.
एक हो हो
म्हणजे आपण जे तुरीचं बुसकट हे स्टॉकला ठेवून हे करता, मेथी घास वगैरे सगळं जे म्हणजे कडवळ वगैरे सगळं बाहेरून विकत घेता,
हो, विकत विकत घेऊन सगळं चालू आहे आता.
तरी पण तुम्हाला परवडतं.
हो, परवडतंय.
तर आता तुमची दिनचर्या कशी आहे, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत?
सकाळ उठल्यानंतर आपण सुरुवातीला गोठा साफ करून घेतो. नंतर गोठा साफ झाल्यानंतर सुरुवातीला मी त्यांना खुराक देतो. खुराकमध्ये गहू, मका, हरभरा आणि सोयाबीन देतोय. ते झाल्यानंतर एक तास त्यांना रेस्ट देतोय आणि नंतर त्यांना मग तुरीचं बुसकट देतोय वाळल्या चाऱ्यात.
तेच तुम्ही स्टॉकमध्ये ठेवलेलं आहे का?
हा, स्टॉकमध्ये तुरीचं बुसकट ठेवलेलं आहे, कारण की पावसाच्या वातावरणात तुरीचं बुसकट वाळला सुका चारा महत्वाचा लागतोय, यासाठी स्टॉक आपण तुरीचं बुसकट ठेवलेलं आहे.
बरोबर.
आणि दुपारनं साधारण एक 12 वाजता हिरवा चारा देतोय.
हा, बरं.
त्यात मी सुबाबळ किंवा कडवळ, मकवण हे आपण देतोय.
देतो. तर आता बिटलमध्ये जी आता एवढी गैरसमज लोकांचे की आता मध्ये व्यवहार झालेला असू द्या ते आपला शूटरच्या ह्याच्यामध्ये मला बऱ्याच जे शेळी पालक असतील त्यांचा प्रश्न म्हणजे कमेंट्स मध्ये एवढे प्रश्न विचारले की खोट आहे, ते व्यवहार झालेला खरा आहे का?
हा हा हा
तुम्ही होता का त्या टाइम
हो, 100% ते व्यवहार करताना मी समोर होतो आणि ते व्यवहार जेवढ्या किमतीला सांगितला तेवढ्याच किमतीला ते व्यवहार झालेला आहे.
झालेला आहे?
असं नाही की बोगस किंवा कोण काय म्हणतंय, फिक्स तेवढीच किंमत.
कारण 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 आता बरेच जे शेळी पालक आहेत त्यांचे पण किंवा शेतकरी नवीन जे Shelipalan चालू करतात त्यांचे कमेंट्स आले की बाबा एवढं महाग बोकड असू शकत नाही किंवा खोटा व्यवहार आहे, काही पण सांगतात. तर आता तुम्ही स्वतः म्हटलं की आपण 30-30 हजार रुपयाला पिल्ले विकले, आणि तुम्ही स्वतः पण गाभण शेळी 60,000 रुपयाला घेतलेले.
हो सर. हो.
कारण आता सध्या या शेळ्यांच्या किमतीमध्ये एक थोडक्यात म्हणायचं म्हटलं तर म्हैस पण येते आणि गाय पण येते एवढ्या किमतीमध्ये.
हो, 100%. आता गाय जर घ्यायची म्हणलं तर 70-80 हजार रुपये, लाख रुपयाला गाय येते.
हा,
पण गाय एक वर्षात नील होत नाही. तसं शेळी तुम्ही लाख रुपयाची घ्या, 40,000 घ्या, 60,000 घ्या, एका वर्षात पहिल्या वेताला शेळी नील होती.
बरोबर आहे.
कारण की ही माझा स्वतःचा अनुभव आहे.
आपल्या जे शेळ्या आहेत ते सगळ्या शेळ्या गाभण आहेत का?
हा, हो, गाभण आहे त्या.
हा जो मोठा मेल आहे त्या मेल कडून सगळ्या म्हणजे शेळ्या प्रेग्नंट आहेत.
हा. हा हा, त्या मेलपासून सगळ्या शेळ्या लोड आहे त्या.
बरं.
हा.
आणि हा मेल आपण कुठून खरेदी केला?
नाही, तो आपण मेल खरेदी केलेला नाही. आमचे मित्र अमोल साळुंके, म्हणजे मोरोचीतले आहेत ते, त्यांनी आपल्याला शेळ्या भरायसाठी तो मेल त्यांनी आपल्याला दिलेला आहे.
बर. हा.
मग त्या मेलकडनंच आपल्या शेळ्या लोड आहे त्या.
बर बर बर.
हा, आणि त्या मेलचं प्रोडक्शन पण आपल्याकडे आता चालू आहे.
आणि आहे का?
जवळपास 2.75 महिन्याचं पिल्लू आहे ते.
बर.
ते पिल्ल पण तुम्ही पाहू शकता.
म्हणजे जे 2.75 महिन्याचं पिल्लू आहे ते तुम्ही आता सध्या त्यांच्याकडून खरेदी केलेलं आहे का?
हो, खरेदी केलेलं आहे आपण.
बर. ते व्यवहार कितीला झाला त्याचा काय?
त्याचा व्यवहार 41,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे.
म्हणजे हे जे 2.75 महिन्याचं मेल आहे तो तुम्ही 41,000 रुपयाला घेतलेला आहे.
हा. हो, 41,000 रुपयाला घेतलेला आहे.
बर. तर मित्रांनो बघू शकता ही क्वालिटी कशी आहे, जबरदस्त असा मेल आहे हा.
चल चल या.
41,000 रुपयाला हा व्यवहार झालेला आहे. ज्यांना कुणाला अशा क्वालिटीमध्ये मेल खरेदी करायचे आहेत त्यांनी ह्यांच्याशी संपर्क करू शकता. आता फिमेल पण तुम्हाला दाखवतोय आम्ही, फिमेल पण यांच्या विक्रीसाठी आहेत. तर ज्यांना कुणाला नवीन फार्म चालू करायचा आहे तर 3 फिमेल यांच्याकडे सेलसाठी आहेत. ज्यांना कुणाला क्वालिटीमध्ये काम करायचं आहे त्यांनी यांच्याशी संपर्क करू शकता. आणि यांच्याकडे 2 दातावरती एक मेल पण आहे जो सध्या चालिंगसाठी चालू पण आहे तो.
चालू आहे, चालू आहे.
तर तो मेल ब्रीडिंगसाठी पण चालू आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, खाली तुम्हाला नंबर दिलेला आहे. तर आपल्याला आहे त्या मदर स्टॉक पासून म्हणजे 5 ते 6 शेळ्यांपासून किती वेळ म्हणजे उत्पन्न झालं?
साधारण आतापर्यंत त्या शेळ्यांपासून एक 2 ते 2.5 लाख रुपये आपल्याला उत्पन्न झालेलं आहे.
आणि आता सध्या आपल्या सेलसाठी पाठी पण आहे त्याच शेळ्यांच्या आहेत.
हो, पाटे आहेत सेलसाठी. हो.
तर मित्रांनो माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण असेच प्रत्येक फार्मवरती जाऊन प्रत्येक शेळी पालकांना विचारणार आहे की आपण काय अडचण आल्या, नवीन शेळी पालक जे आहेत त्यांनी काय करावं, असेच आपण सल्ले जे आहेत ते आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. तर तुम्ही मयूर सर तुम्ही माहिती दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you.